अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण आई होणार आहोत या शब्दामध्येच आपला संपूर्ण आनंद दडलेला असतो. घरामध्ये नवीन पाहुणा येणार आहे, छोटंसं बाळ येणार आहे या शब्दानेच घरातलं वातावरण परिपूर्ण बदललेलं असतं. दोघंही आई वडिलांचा आनंद गगनामध्ये मावत नाही. त्या बाळाचं स्वागत कसं करायचं, त्याचं नाव काय ठेवायचं, त्याला कशा पद्धतीचे कपडे घ्यायचे, एवढंच नाही की आपल्याला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे याची चर्चा आपण घरामध्ये करत असतो. हे नऊ महिने ते आई आणि वडिलांसाठी खूप खूप आनंदाचे असतात. ते प्रत्येक वेळेस प्लॅनिंग करत असतात की आपल्या बाळाला कशा पद्धतीने आपण परवरिश करू शकतो किंवा त्याला कशा पद्धतीचे संस्कार करू शकतो. मग मैत्रिणींनो, जर तुम्ही सुद्धा प्रेग्नेंट असाल आणि तुम्हालाही प्रश्न पडला असेल की गर्भसंस्कार कसे करायचे आहे, गर्भसंस्कार म्हणजे काय, गर्भावस्थेमध्ये कोणकोणते पुस्तकं वाचायचे, याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझे देखील काही छोटे छोटे अनुभव सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून मला माझ्या pregnancy च्या दरम्यान कोणकोणते छान छान पुस्तकं ऐकायला मिळाले किंवा वाचायला मिळाले हे देखील मी तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे प्लीज मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आई होणार आहे या शब्दामध्येच किती आनंद दडलेला आहे ना. हे नऊ महिने आपल्यासाठी अनोळखी त्या व्यक्तीसाठी वाट बघत असतात. आपण आई होणार आहे या शब्दांमध्ये तर आनंद दडलेलाच आहे, परंतु एका बाजूला भीतीही आहे की आपण त्या होणाऱ्या बाळाला योग्य संस्कार देऊ शकतो का. या संस्कारामध्ये एवढं काही दडलेलं आहे की आपले पूर्ण आयुष्य त्या बाळावरती डिपेंड असतं. भलेही आपण म्हटलो की मी इंडिपेंडंट आहे, मी स्वतः भरपूर कमवते, मला फक्त एका मुलाला जन्म द्यायचा आहे, परंतु त्याच्यावर संस्कार करणं हे आई आणि वडिलांचं दोघांचंही कर्तव्य असतं. मग अशा वेळेस गर्भावस्थेमध्येच आपण बाळावर संस्कार करायला पाहिजेत का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर हो मैत्रिणींनो, गर्भावस्थेमध्येच आपण मुलांवरती संस्कार करायला हवेत, कारण की आपणच नाही तर विज्ञान सुद्धा याला पन्नास टक्के चान्स देत आहे की मुलाचा जे बुद्धीची वाढ आहे किंवा मेंदूचा जी वाढ आहे तर ती पन्नास टक्के आईच्या गर्भामध्ये होत असते. त्यामुळे आई जे काही वाचन करते, जे काही श्रवण करते, जे काही पाहते, जे काही ऐकते याचा पूर्ण परिणाम त्या बाळावरती होत असतो. घरातले सदस्य आईसोबत कसे वागत आहे, सकारात्मकता आहे का, वादविवाद तर नाही ना, याचा पूर्ण परिणाम त्या बाळावरती होत असतो. त्यामुळेच या नऊ महिन्यामध्ये आई आणि वडिलांनी आनंदात राहणं, एकमेकांसोबत छान गप्पा मारणं, वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या बाळाला योग्य संस्कार होतील अशी सुद्धा चर्चा करणं खूप महत्त्वाचं असतं. मैत्रिणींनो, गर्भसंस्कार म्हणजे काय, तर बाळावरती झालेले संस्कार म्हणजेच गर्भावरती झालेले संस्कार यालाच गर्भसंस्कार असे म्हणतात. तुम्ही पूर्वी पाहिलं असेल, जर एखादी गरोदर माता असेल तर तिला आपल्या आजी पणजी सांगायच्या किंवा वयस्कर व्यक्ती सांगायच्या की तू आता अभंग वाच, हरिपाठ वाच, ज्ञानेश्वरी वाच. का? कारण की त्याच्यामध्ये धार्मिक ग्रंथ होता किंवा धार्मिक भावना होती आणि प्रत्येकाला त्या काळामध्ये वाटत होतं की माझं येणारं बाळ हे धार्मिक असावं, संस्कृती संस्कार जपणारं असावं आणि मानसिकदृष्ट्या ते सक्षम असावं. परंतु आताची सगळं काही बदललेलं आहे किंवा आताची जी पिढी आहे ती पूर्णपणे बदललेली आहे. आपल्याला आपलं बाळ हे बुद्धिमान, मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सुदृढ असायला हवं. ह्या विज्ञानाच्या जगामध्ये त्यांनी सुद्धा विज्ञानाच्या कृती करायला हव्यात अशा आपल्या प्रत्येक आईला वाटत असतं, कारण की हे जनरेशनच तसं आहे. आणि पूर्वीचं जे जनरेशन होतं तर ते फक्त धार्मिक गोष्टींवर डिपेंड होतं. त्यामुळे पूर्वीच्या बायकांमध्ये आणि आत्ताच्या आपल्या बायकांमध्ये किंवा आपल्या लेडीजमध्ये खूप काही बदल झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आपण गर्भ अवस्थेमध्ये कधीपासून कोणते पुस्तकं वाचायचे, कोणत्या गाण्यांची श्रवण करायचं याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते आणि मी स्वतः सुद्धा सांगणार आहे की मी कोणकोणते पुस्तकं ऐकलेले आहेत. हो मैत्रिणींनो, कारण की आता संपूर्ण पुस्तकं आपल्याला विकत घेऊ शकत नाही किंवा ते विकत मिळणारही नाहीत. मग अशा वेळेस आपलं यूट्यूब हे माध्यम असं एकमेव आहे की यावरती आपण भरपूर पुस्तकं ऐकू शकतो आणि वाचू सुद्धा शकतो. तर मी यूट्यूबवरती कोणकोणते पुस्तकं वाचले ते मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु गर्भावस्थेत कधीपासून कोणते पुस्तकं वाचायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. असं म्हटलं जातं की गर्भावस्थेच्या सातव्या महिन्यापासून बाळ आपण जे काही बोलतो, जे काही ऐकतो ते श्रवण करत असतं, ते ऐकत असतं आणि तसं अनुकरण सुद्धा करत असतं. आणि त्यामुळे सातव्या महिन्यापासूनच म्हणजे सातवा महिना, आठवा महिना आणि नवव्या महिन्यापर्यंत आईने भरभरून पुस्तकं वाचायला हवेत. मग धार्मिक पुस्तकं आहेत, वैज्ञानिक पुस्तकं आहेत, इतिहासाचे पुस्तकं आहेत. का? कारण की आपल्या बाळावरती तसे संस्कार व्हावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सकाळच्या वेळामध्ये हरिपाठ, अभंग हे लावायला हवेत किंवा यांची श्रवण करायला हवे. त्याचबरोबर वेगवेगळे स्वामींचे गीत ऐकायला हवेत, सरस्वती मातेचे गीत ऐकायला हवे, कारण की यावर आपल्या बाळावरती संस्कार होणार आहेत. तुम्हाला माहिती आहे ना, भग महाभारतामध्ये अर्जुनांनी आपल्या आईच्याच पोटामध्ये रणयुद्ध करण्याचं शिकलेलं होतं, कारण की त्यांच्या आईने ते गर्भामध्ये असताना भरपूर काही गोष्टी महाभारताच्या ऐकलेल्या होत्या किंवा त्यांनी सांगितलेलं जे काही आहे ते ऐकलं होतं. त्यामुळे त्यांच्यावरती ऑलरेडी अभिमन्यूवरती संस्कार झाले होते. मग आपण सुद्धा, आपण एक आई आहोत आणि आपल्या गर्भामध्ये एक बाळ वाढत आहे याची काळजी घेऊन आपण चांगल्या गोष्टी पाहणं, चांगलं शोध घेणं, चांगले चांगले पुस्तकं वाचणे, चांगले चांगले मालिका बघणे किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी पाहणं खूप महत्त्वाचं असतं. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझ्या pregnancy मध्ये कोणकोणते पुस्तकं वाचले हे सांगते. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की मी माझ्या pregnancy मध्ये श्री स्वामी समर्थ सारामृत वाचतच आहे, कारण की मी स्वामी सेवेकरी आहे. आता असं नाही की तुम्ही स्वामी सेवेकरी नाही पण तुम्ही वाचावं असं काहीच नाही. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे, तुमचा विश्वास आहे, त्या देवांची तुम्ही पुस्तकं वाचायला काहीच अडचण नाही. तर मी तुम्हाला सांगते की माझ्या pregnancy मध्ये मी कोणकोणते पुस्तकं वाचले आणि कोणकोणते पुस्तकं ऐकत आहे. तर मी श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर तो मी दररोज वाचत असते. दुर्गा सप्तशतीचे पाठ मी वाचत असते किंवा पाठ मी करत असते. मी गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि हा दिव्य ग्रंथ मी वाचन केलेला आहे आणि तो अजून एकदा मला करायचा आहे, कारण की असं म्हटलं जातं की जर आपण दत्तांची भक्ती केली, दत्तांचं जर वाचन केलं, दत्तांच्या ग्रंथांचं वाचन केलं तर आपलं येणारं जे बाळ आहे तर ते शांत स्वभावाचं असतं आणि कोणत्याच आईला असं वाटत नाही की आपलं बाळ खोडकड असावं किंवा खूप धिंगाणा घालणारं असावं, असं कोणत्याच आईला वाटत नाही. तर मलाही वाटतं की माझं येणारं जे बाळ आहे तर ते शांत स्वभावाचं असावं आणि बुद्धिमान असावं. त्यामुळे मी अजून एकदा श्री गुरुचरित्र हा दिव्य ग्रंथ आहे तो मी वाचणार आहे.
आता मी कोणकोणते बुक ऐकलेले आहेत याबद्दल सांगते, कारण की यूट्यूब असं एक माध्यम आहे की यामधून आपल्याला भरपूर गोष्टी शिकायला मिळतात. फक्त आपला दृष्टिकोन तसा असायला हवा. अनेक अशा महिला आहेत की ज्या यूट्यूबमध्ये सर्च करतात की त्यांना मुलगी होणार आहे का मुलगा होणार आहे, की मुलीचे लक्षण कोणते, मुलाचे लक्षण कोणते, आणि त्यामुळे त्या डिप्रेशनमध्ये जातात. पण त्यापेक्षा येणाऱ्या बाळाला योग्य संस्कार कर कसे करता येतील हे जाणून घेणं किंवा हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मला तरी असं वाटतं की गर्भसंस्कार हे फक्त बाळावरच होतात असं नाही, तर ते आईवर सुद्धा झालेले असतात. कारण की आपण बाळा करता का होईना आपण वेगवेगळे ग्रंथ वाचतो, वेगवेगळे पुस्तकं वाचतो आणि त्यांची जी परिणाम आहे तर तो आपल्यावरही होतो आणि आपल्या बाळावर सुद्धा झालेला असतो. त्यामुळे मला माझं मत तरी असं आहे की गर्भसंस्कार हे आईवरही संस्कार करतात आणि बाळावरती सुद्धा संस्कार करत असतात. आणि शिकण्यासाठी, एखादी गोष्ट समजून घेण्यासाठी वयाला काही बंधन नसतं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सुद्धा त्याच्यामधून अनेक गोष्टी घेऊ शकतात. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूबमधून मी कोणकोणते पुस्तकं ऐकलेले आहेत आणि खूप छान पुस्तक आहेत मैत्रिणींनो. तुम्ही सुद्धा जर गर्भवती असाल तर एकदा तरी हे पुस्तक नक्की वाचा किंवा नक्की ऐका, कारण की यामध्ये तुम्हाला खूप पॉझिटिव्हिटी मिळेल आणि स्वतःला सुद्धा काहीतरी करण्याचं, नवनवीन वस्तू शिकण्या सॉरी नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी स्वतःला वेगवेगळ्या सवयी सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला लागू शकतात. त्यामुळे यूट्यूबमधून अनेक असे पुस्तक आहेत जे तुम्ही ऐकू शकतात. काम करता करता सुद्धा तुम्ही हे पुस्तक ऐकू शकतात, कारण की साहजिकच आहे आपण गृहिणी असतो आणि आपल्याला काम करावंच लागतं. आपण काम करता करता मोबाईलवरती एखादं पुस्तक लावून देऊ शकतो आणि एक दीड तासामध्ये एक पुस्तक संपूर्णपणे संपलेलं असतं आणि आपण वाचण्यापेक्षा जे ऐकलेलं असतं ते लवकर लक्षात राहतं. त्यामुळे मला तरी असं वाटतं की यूट्यूब असं एकमेव माध्यम आहे किंवा यूट्यूबमधले असे पुस्तक आहेत जे महत्त्वाचे आहेत आणि आपण ते वाचायलाच हवेत. तर आता मी तुम्हाला सांगते की मी कोणकोणते पुस्तकं यूट्यूबमध्ये वाचलेले आहेत. तर सगळ्यात पहिलं पुस्तक मी वाचलं रिच डॅड आणि प्युअर डॅड पुअर डॅड. खूप सुंदर पुस्तक आहे, मला ते खरंच खूप आवडलं. याच्यामधून मला आर्थिक व्यवस्था कशी सांभाळायला पाहिजे, आर्थिक आपल्या ज्या गोष्टी असतात आपण ज्या पटकन खर्च करतो त्या कशा पद्धतीने स्टेबल करायला हवेत, ह्या मला याच्यातून गोष्टी मिळाल्या. त्यामुळे मला हे पुस्तक खूप आवडलं आणि परत एकदा मी ते वाचणार आहे. तर कोणकोणते पुस्तक वाचले ते तुम्हाला तसं मी खाली सांगणारच आहे आणि आता सुद्धा सांगते मी अजून कोणकोणते पुस्तक वाचले. हे पहिलं पुस्तक झालं रिच डॅड आणि प्युअर डॅड. दुसरं झालं ॲज अ मॅन थिंक, खूप छान आहे. ॲटॉमिक हॅबिट इतकं छान आहे ना की खरंच आपल्या स्वतःला सुद्धा त्या गोष्टीची सवय असायला हवी असं मनापासून वाटतं. हे एक पुस्तक आहे की जे खरंच आपल्याला सुद्धा बदल करण्यासाठी मदत करू शकतं. दुसरं आहे think and grow rich, खूप छान आहे. आणि एक तिसरं पुस्तक अजून एक आहे जे मला तरी असं वाटतं की आपल्या मेंदूमध्ये दोन दोन भाग असतात, आपण जे ऐकतो ना तर ते या पुस्तका रिलेटेड आहेत. Power of your subconscious mind खूप छान आहे, हे सुद्धा पुस्तक तुम्ही नक्की ऐका मैत्रिणींनो. तर तुम्ही गर्भवती असताना तर खरंच आपण जो विचार करतो ना तो पॉझिटिव्ह झालेलाच असतो आणि आपण जसा विचार करतो तसं आपल्यासोबत घडतं, यावर माझा सुद्धा विश्वास आहे. आणि हे पुस्तक ऐकल्यावर सुद्धा मला समजलं की हो, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण जे काही ठरवलेलं असतं ते ॲज it is आपल्यासोबत कधी ना कधीतरी होत असतं. आता दुसरे पुस्तक आहे How to get what you want हे मी अर्ध वाचले, मला अजून पुढचं वाचायचं आहे. आणि अशा अनेक पुस्तकं आहेत जे यूट्यूबमध्ये आपल्याला वाचायला मिळतात. धार्मिक बरोबरच आपल्याला एक वेगवेगळ्या हॅबिट असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर मी दोघांनाही बॅलन्स करायला शिकलेली आहे. म्हणजे मी धार्मिकही पुस्तकं वाचते आणि वेगवेगळे ग्रंथ, वेगवेगळे पुस्तकंही वाचते. कारण की मला असं वाटतं की माझं बाळ फक्त धार्मिक गोष्टीमध्ये जाणारं नसावं, की त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी घेऊन, हॅबिट्स घेऊन, सबकॉन्शियस माइंड घेऊन, पॉवर घेऊन, ऑटोमॅटिक हॅबिट घेऊन बाहेर यावं, जेणेकरून त्याला ह्या जगासोबत लवकरात लवकर अटॅच होता येईल. तर असे एक छोटासा माझा एक गर्भसंस्काराचं प्लॅनिंग मी तुम्हाला सांगितलेलं आहे. I hope मैत्रिणी तुम्हाला माझा छोटा व्हिडिओ नक्की आवडेल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.